वयाच्या 52व्या वर्षी LLB सनद प्राप्त करून जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाचं उदाहरण निर्माण करणाऱ्या साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आनंदकुमार अंत्रोळी ग्रामस्थांच्या वतीनं सोमवारी भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे ज्येष्ठ नागरिक ब्रह्मदेव सलगरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब शेळके आणि निवृत्त गटविकास अधिकारी मल्हारी बनसोडे, द्राक्ष बागायतदार झामरे पाटील हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार मूर्तींचा शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना बाळासाहेब शेळके म्हणाले, वयाची मर्यादा यशाच्या आड येत नाही, हे नंदू मालकांनी सिद्ध करून दाखवले. सामाजिक आणि शैक्षणिक कार्यासह उत्तम द्राक्ष बागायतदार म्हणून त्यांनी दिलेलं मार्गदर्शन विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. निवृत्त गटविकास अधिकारी मल्हारी बनसोडे यांनीही सत्कार मूर्तीचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. प्रसिद्ध द्राक्ष बागायतदार झांबरे पाटील यांनी मनोगत व्यक्त करत संस्कारमय शिक्षणासाठी पालक, शिक्षक आणि ग्रामस्थांची भूमिका महत्त्वाची असल्याचं मत व्यक्त केलं. सत्काराला उत्तर देताना ॲडव्होकेट आनंदकुमार अंत्रोळीकर भावूक झाले होते. ते म्हणाले, ग्रामस्थांनी माझ्यावर आणि माझे वडील कैलासवासी नानासाहेब अंत्रोळीकर मालक यांच्यावर दिलेले प्रेम शब्दात मांडता येणार नाहीये. ग्रामस्थांशी असलेले हे जिव्हाळ्याचं नातं कायम असेच दृढ होत राहील. या कार्यक्रमात संस्थेचे संचालक मजनुद्दीन पठाण, सिद्धू बंडगर, धोंडीबा कांबळे, सोनकवडे सर, दावल शेख, प्रकाश येवले, बाळासाहेब थोरात, इन्नू शेख, बाबुलाल शेख, कल्पना सोनकवडे, संतोषी कांबळे, बलभीम करपे, बिरू शिदे, अशोक हजारे आणि ग्रामस्थ तसेच साने गुरुजी विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वडरे सर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन कोल्हे सर यांनी मानले.